नमस्कार, मी दामिनी. आज आपण बनवणार आहोत khan toran. त्याच्यासाठी मी सगळ्यात आधी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, तो असा डबल फोल्ड करून घेतला. इथे मी पानाची उंची साधारणतः सात इंच आणि रुंदी डबल फोल्ड करून साधारणतः अडीच इंच घेतली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करून घेऊ शकता. असे आपल्याला सात पानं तयार करायची आहेत आणि मी हे जे तोरण बनवते ते छत्तीस इंचाचं आहे, त्याच्यामुळे मी त्याला असे बरोबर सात पानं बसेल असं बघ बघून ही पानाची साईज घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण पानाचा असा व्यवस्थित आकार काढून घेऊया. ही बघा, उंची साधारणतः सात इंच घेतली आहे. पानाचा आकार इथे मी काढून घेतला आहे आणि तो आता मी कट करून घेते आहे. पानाचा आकार कट करून झाल्यावरती आपल्याला त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मार्जिन ठेवून अस्तर मी इथे कट करून घेतला आहे आणि त्याच ह्याने आपल्याला खणाचे कापडसुद्धा कट करून घ्यायचं आहे. मी इथे टोटल तीन रंगाचे खणाचे कापड वापरले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मल्टी कलरचे सातही रंग वेगळ्या कलरच्या पानाचे घेऊ शकता किंवा दोन कलर यूज करूनसुद्धा ते खूप छान वाटू शकतं. आता आपल्याला पानं हे शिवून घ्यायचं, त्याच्यासाठी सगळ्यात खाली अस्तर, त्याच्यावरती एक खणाचं कापड आणि त्याच्यावरती आपल्याला कॅनव्हास पेपर असं ठेवून टाचणी लावून घ्यायची आहे आणि आता ते मी शिवून घेते. शिवून घेऊन झाल्यानंतर ते आपल्याला एक्स्ट्रा जे काही फॅब्रिक इथे दिसतंय तुम्हाला ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते कटिंग करताना सुद्धा तुम्ही जर का बरोबर मेजरमध्ये फॅब्रिक घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथे काय आहे की खणाचं कापड आणि अस्तर म्हणजे थोडंफार हलण्याची शक्यता असते, म्हणून मी ते एक्स्ट्रा कापड घेतलं होतं. आता आपल्याला हे टोक आहे ना पानाचं, ते बोटाच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं आहे किंवा पेन वापरून काढू शकता तुम्ही. आणि आता हे जर का तुम्हाला इस्त्री करून घ्यायचं घेऊ शकता तुम्ही. इथे मी ह्या पानांवरती पेंट केलेला आहे. असे मी इथे पानं सात पानं घेतलेली आहेत. त्याच्यावरती वेगवेगळे आकाराचे म्हणजे लक्ष्मीची पावलं, ओम, श्री, स्वस्तिक असे काढून घेतले आहेत. त्याच्यानंतर इथे मी पैठणीची जी लेस आहे ना ती यूज केलेली आहे. खूप जणांनी मला कमेंट करून विचारलं की तुम्ही ही लेस कुठून घेतली आहे, तर ही लेस मी लोकल शॉपमधूनच घेतलेली आहे. ही लेस मीशोवर सुद्धा अवेलेबल आहे. ह्यामध्ये छोटी साईज आहे, ती मीशोवर अवेलेबल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा.
आणि आता जी ह्या लेसला आपल्याला ही गोल्डनची छोटी सामोसा लेस आहे ती यूज करायची आहे. ती मी अशी ह्या लेसच्या खाली ठेवून अशी स्टिच करून घेतली आहे. ही लेस न लावतासुद्धा तोरण खूप छान दिसतं. तुम्हाला जर का नसेल यूज करायची किंवा वेगळी कोणती डिझाईनची लेस यूज केली तरीसुद्धा का छान दिसेल ते. इथे मी आपली जी मोठी लेस आहे त्याच्या खाली बरोबर ठेवून साईडला ठेवून स्टिच करून घेतलं आहे. आणि ही पट्टी मी माझं तोरण तयार तोरण मला छत्तीस इंचाचं करायचं आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस घेऊन म्हणजे सदतीस इंचाची टोटल मी लेस वापरली आहे. आता ह्या लेसच्या दोन्ही बाजूला आपल्याला असं हाफ इंच फोल्ड फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. फोल्ड करून तिथे मी शिलाई मारून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला जे आपण वरती अडकवण्यासाठी हुक लावायचे ते आता लावून घेते. इथे मी दोन्ही साईडला दोन आणि मध्ये एक असे हुक अटॅच केले. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसे हवे तसे घेऊ शकता. आणि इथे साईडला सुद्धा असे आपण हुक अटॅच केले तर कोणाला जे कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करता येऊ शकतं म्हणजे आपल्याला. आणि आता आपल्याला हे सगळी जी काही पानं आहेत ते अरेंज करून घ्यायची आहेत. इथे मी जे काही ब्ल्यू कलरचं पान आहे ना ते बरोबर मधोमध घेतलं आहे आणि ती इथे टाचणी लावून घेते. आणि आता तसेच बाकीची पानं आहेत ती मी इथे आता अरेंज करून घेते आहे. इथे एका साईडला मी आता अरेंज करून घेतली, तशीच मी दुसऱ्या साईडला सुद्धा अरेंज करून टाचण्या लावून सिक्युअर करून घेतली आहेत. आणि आता ही आपल्याला अशी शिवून घ्यायची आहेत. शिवून घेताना व्यवस्थित घ्यायची आहेत, बरोबर आपल्याला ते दिसले पाहिजे, स्वस्तिक वगैरे एका लाईनमध्ये आले पाहिजेत आपले. ह्या अशा तोरणाच्या फक्त कस्टमाइज ऑर्डर ॲक्सेप्ट केल्या जातील आणि या तोरणाला तयार होण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन दिवस जातील, कारण का हे जे काही आपण ह्याच्यावरती हँड पेंट केलेलं आहे ते सुकण्यासाठी कमीत कमी दोन दिवस जातात. त्याच्यामुळे कोणाला ऑर्डर करायची असेल तर त्यांनी आधी प्लीज ऑर्डर करा. ऑर्डर डिस्पॅच केल्यानंतर तुमच्यापर्यंत पोचायला कमीत कमी सहा ते सात वर्किंग डेज लागतात, त्याच्यामुळे तुम्ही थोडं आधी ऑर्डर करत चला.
आता मी ही पानं पूर्णपणे शिवून घेतली आहेत. आपल्याला हे आता बॅक साईडने पूर्ण आता कवर करून घ्यायचं आहे. ह्या पानांच्या बॅक साईडला मी सगळ्या पानांच्या बॅक साईडला एकाच कलरचं अस्तर वापरलं आहे. इथे मी ग्रीन कलरचं अस्तर वापरलं आहे, तुम्ही व्हाईट कलरसुद्धा सुद्धा वापरू शकता. इथे मी आता पट्टी घेतली आहे. आपली जी काही लेस आहे ती साधारणतः साडेतीन चार इंचाची आहे, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे सात सात इंचाची मी पट्टी कट करून घेतली आहे. ती अशी एका साईडला फोल्ड करून शिलाई मारून घेतली आहे. आधी मी खालच्या साईडने शिलाई मारली आहे. शिलाई मारताना ही पानं व्यवस्थित घ्यायची आहेत, त्याच्या बॉर्डरनेच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, त्यांनी फिनिशिंगसुद्धा छान येते. इथे मी शिलाई मारून माझी पूर्ण झाली आणि आता जे काही हे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेऊन उरलेला भाग आपण आतमध्ये फोल्ड करून घेतला आहे आणि कॉर्नरसुद्धा शिलाई मारून घेते. आता इथे मी प्रत्येक मश शिलाई ही डबल लॉक केलेली आहे आणि हे जे काही हुक आहेत त्याच्यावर त्याच्यावरती सुद्धा मी डबल लॉक करून घेतलं आहे. आणि आता हे एक्स्ट्रा जे काही कापड उरलं आहे ते आता आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित घेऊन वरच्या साईडने सुद्धा शिलाई मारली आहे. मी इथे ही आता शिलाई मारून घेते. तोपर्यंत तुम्ही कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि जर का आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला अजून कशा कशावरती व्हिडिओ बनव बनवलेला आवडेल. आंब्याच्या पानांचं तोरणाचं सुद्धा व्हिडिओ लवकरच पोस्ट करणार आहे, तेव्हा ते बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपलं हे तोरण तयार झालं आहे. इथे तुम्ही खाली पानाला गोंडे लावले तरीसुद्धा छान दिसू शकतं. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल thank you.